साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030.
आम्ही लग्नानिमित्त मुंबईला गेलो होतो. सकाळी आज कोकण कन्याने सकाळी आलो, घरी आलो तर घराचं कुलूप फोडलेलं दिसलं. म्हणून आत आत येऊन बघितलं असता आमची कपाटं ही फोडून टाकून अशी विस्कटून टाकली होती. आतलं सामान अस्ताव्यस्त होतं. अशी आतल्या खोलीत 2 कपाट, असे एकूण टोटल 3 कपाटं आमची फोडली गेली. त्याच्यातून आम्ही घरी ते फारसं सामान नसल्यामुळे त्याच्यात काही जास्त निष्पन्न होणार नाही म्हणून पोलीस कंप्लेंट फक्त पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी येऊन तपास करून गेले. घरातील किरकोळ जुजबी वस्तू आमच्या चोरीला गेल्या. एक पाण्याचा सेट असा एक चोरीला गेला आणि एक कोयता आपला मिळत नाही आहे, म्हणजे तो मिळून येत नाही. असं कोयता त्याने नेला असा असं एक वाटतं. आणि बाकी किरकोळ गोष्टी गेल्यामुळे आम्ही फारशी तक्रार करण्याची दखल घेतली नाही. हां, पोलिसांनी याबाबत तपास करावा. जर आम्ही त्यांना का पायी लागेल ते सहकार्य करू. आमचे फारसे नुकसान झाल्यामुळे आम्ही तक्रार नाही दिली, पण माहिती पोलिसांना देऊन ठेवली. असं येऊन गेले, पोलिसांनी येऊन दखल घेतली. पोलीस इथे येऊन त्यांचे ठसे मिळाले म्हणून त्या इथलं काही काही सामान घेऊन गेले.
2023 हे वर्ष चोरीचे मानले जात आहे. कणकवलीमध्ये बहुसंख्य या चोऱ्या झाल्या आणि काल रात्री देखील 31 डिसेंबरच्या मध्यरात्री 2 वाजून 11 मिनिटांना म्हणजे 2024ची पहिलीच जी रात पहाट होती ती चोरट्याची दहशतीची होती. कारण याच ठिकाणी जो आपण उभे आहे याच परिसरामध्ये ह्या CCTVच्या माध्यमातून जे फुटेज समोर आलं आहे ते एक जण जो चोरटा होता त्याने आपल्या तोंडावर काळं कापड घातलं होतं आणि हातात कोयता होता आणि ह्याच ठिकाणी तो उडी मारून ह्या परिसरात दिसला आहे असा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण माहिती घेतली पोलिसांकडून, तर पोलिसांनी सांगितलेलं आहे की जळकेवाडीमधील एक राजू चिंदरकर यांच्या घरामधील 2 ते 3 कबाडं फोडलेली आहेत. तसेच ह्या इथे जवळ जे दुकान आहे त्याच्यातील देखील काही प्रमाणात आर्थिक चोरी नुकसान झालेलं आहे असं देखील सांगितलं आहे. एका घरामधील कोयता देखील चोरीला गेल्याची अशी माहिती पोलिसांकडून उघड होत आहे. पण 2023 हे वर्ष चोरीचं आणि दहशतीचं वातावरण ह्या चोरट्याने निर्माण केलेलं आहे. कणकवलीतील ग्रामस्थ आहेत, नेमकी काय नेमकी अपेक्षा आहे तुमची? आता सध्याच्या ज्या चोरट्याने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला, इथे तो कोयता घेऊन देखील या एरियात फिरताना दिसला, काय सांगाल?
आता असं झालेलं आहे, कणकवली शहरात प्रत्येक ठिकाणी चोऱ्या माऱ्या हेच ऐकायला आलेलं आहे. कालची घटना अशी घडली की 4 ठिकाणी चोऱ्या, एक राजू चिंदकर यांचं बंद घर, त्याचप्रमाणे इथलं दुकान आहे, तिथे दुकान बंद दुकान, त्या बंद दुकानच्या इथे तो सकाळी पण आला होता अशी कुणकुण होती, कारण इथे आला, उभा राहिला आणि समोर एकाने बघितलं म्हणून नंतर त्याने मोबाईल हातीत घेतला आणि असा उभा राहिला, मग त्याला वाटावं कोणतरी मोबाईल बोलतो आला म्हणून, म्हणजे असे तो टेहाळणी करून त्याने या चोऱ्या केलेल्या आहेत. अशा 4 चोऱ्या किशोर राणे यांच्या घरी यांचा कोयता गेला आणि तोच हातीत कोयता घेऊन तो इकडे इकडे तिकडे फिरत होता, म्हणजे त्याने दहशत मारण्याचा प्रयत्न केला. मग याच्यावर पोलिसांनी काय करावं यांनी ठरवावं. कारण सांगतो मी, पोलीस समजा वरच्या वाडीला जर फेरी मारायला गेले असतील तर हा चोर दुसऱ्या ठिकाणी फिरत असतो. तसेच गुरखा आपण फिरतो म्हणतो, पण गुरखा समजा एका रेल्वे स्टेशनला गेला असेल तर हा चोर नदी ठिकाणी म्हणजे आमच्या चौडीश मंदिर या ठिकाणी चोऱ्या करतात. त्यामुळे पोलिसांनी कशी गस्त वाढवावी व प्रत्येक ठिकाणी 2-2 पोलीस असे फेऱ्या ठेवाव्यात आणि ह्या चोऱ्या नेमक्या ज्या होतात त्याबरोबर 2:30 ते 4च्या मध्ये, म्हणजे लोकांची निर्दिष्ट म्हणजे एकदम शांत गाढ झोपेत असतात त्या ठिकाणी ह्या चोऱ्या होतात, म्हणजे त्यावेळी चोऱ्या होतात. त्यामुळे पोलिसांनी या सतर्क राहावं. त्याचबरोबर पोलिसांपेक्षा स्वतःच्या घरात प्रत्येक माणसाने सतर्क राहावं. घरं बंद ठेवून पाहुण्यापै किंवा लग्न सराईला कुठे जाऊ नये ही दक्षता घ्यावी आणि जायचं असेल तर घरात एक माणूस ठेवावा आणि जावं, नाहीतर ह्या चोऱ्या अशा होत राहणार. असे जर आणि कोयता घेऊन जर फिरत असेल तर दुसरा माणूसही धजवणार नाही की त्याला पकडायला. त्यामुळे पोलिसांनी सर्व शहरात गस्त 2-2 तासाने ठेवावी असं मी ग्रामस्थ म्हणून बोलतोय.
निश्चितच हे होते कणकवली नागरिक संजय मालणकर यांनी सांगितलेलं आहे की गस्त वाढवावी, 2-2 तासांनी पोलीस यावे, कारण सध्याच्या परिस्थितीत आपण बघतो काल 31 डिसेंबरची जी रात्र आहे ती धक्कादायक ठरलेली आहे आणि दहशतीचं वातावरण त्या चोरट्याने इथे निर्माण केलं, कारण त्याच्या हातामध्ये कोयता होता आणि तो ह्याच ठिकाणावरून या गडग्यावर उडी मारून या परिसरामध्ये गेला अशी एक त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. कुठेतरी हे कणकवलीमध्ये वातावरण दूषित होत आहे आणि 31 डिसेंबरच्या या रात्रीचं ही घडलेली घटना आहे खूप ही धक्कादायक समोर आलेली आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी कणकवलीतील नागरिक हे पोलिसांनी लवकरात लवकर गस्त घालावी आणि हा चोऱ्या असतील किंवा असे जे त्यांना पायबंद करावं, त्यांची कारवाई करावी असं एक बोललं जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांकडून आपण माहिती घेतली ती पोलिसांनी सांगितली आपली सूत्र आपण ताबडतोब हलवलेली आहेत आणि पोलिसांच्या माध्यमातून लवकरात लवकर याच्यावर कारवाई करण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कारण ज्यावेळी त्यांना पोलिसांना ही माहिती मिळाली, फुटेज मिळालं आणि त्यावेळी पोलीस प्रत्यक्ष पाहणी केली, धावून गेले आणि जे लवकरात लवकर त्यांना पकडणार असं त्यांनी पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.